स्टुडंटचे मला फोन येत असतात की त्यांच्या मनात कसल्या ना कसल्या प्रकारची भीती असते. आणि तुम्हाला माहिती आहे का, भीतीचं एक तत्व आहे. भीती ही त्या कारणापुरती मर्यादित अजिबात राहत नाही. ती अजून वेगवेगळ्या भीतींना आपल्या आयुष्यात आकर्षित करते, आपली एक मोठी फॅमिली बनवते आणि आपण मग त्याच्यामध्ये गुंतून जातो. काय तुमची पण परिस्थिती अशी आहे का? नमस्कार, मी स्मिता होओपोनोपोनो सर्टिफाईड हीलर आणि लॉ ऑफ अट्रॅक्शन कोच. लोकांना मानसिकरित्या सक्षम करून त्यांना त्यांचं उद्दिष्ट गाठण्यास मदत करण्याचं माझं ध्येय. आज माहिती घेऊया या भीतीच्या मुळाचं कारण काय असतं. तर या मुळाचं कारण आहे आपलं मुलाधार चक्र असंतुलित असणं. आपल्या शरीरात मुख्यत्वे सात चक्र कार्यरत असतात. त्यातलं पहिलं आहे मुलाधार चक्र, दुसरं आहे स्वाधिष्ठान, तिसरं मणिपूर चक्र, चौथा आहे अनाहत चक्र, पाचवा आहे विशुद्धी चक्र, सहावा आहे आज्ञा चक्र आणि सातवा आहे सहस्रार चक्र. प्रत्येक चक्राचं आपापलं महत्व आहे. तर मुलाधार चक्राचं महत्व काय, तर आपल्याला आर्थिक स्थैर्य देणं आणि आपल्याला सुरक्षित वाटणं. ह्या जर गोष्टी आपल्या आयुष्यात नसतील तर समजून जायचं की आपलं मुलाधार चक्र असंतुलित आहे. मग अजून लक्षणं काय आहेत? कारण आपल्याकडे असं अजून काही मशीन इझिली अवेलेबल नाही की जिकडे आपण जाऊन चेक करू शकतो की आपलं कोणतं चक्र असंतुलित आहे, कोणतं चक्र असंतुलित नाही. पण आपलं मानसिक आणि शारीरिकरित्या काही गोष्टी फेस करायला लागतो, जसं की सतत झोप येणं, कोणत्या गोष्टीत मन न लागणं, सतत कोणती ना कोणती भीती मनात असणं, आर्थिक अस्थैर्य असणं किंवा मूळव्याधासारखे त्रास असणं. ह्या गोष्टी जर तुम्हाला होत असतील तर समजून जायचं की तुमचं मुलाधार चक्र हे असंतुलित आहे. मग काय होतं ना की ह्या गोष्टींमुळे आपण आयुष्याचा आनंद गमावून बसतो, कारण मूलभूत गरजा पूर्ण होण्यासाठीच आपण स्ट्रगल करत राहतो. आपल्या मूलभूत गरजा काय आहेत की अन्न, वस्त्र आणि निवारा. ह्याची पूर्तता होत नाही, त्याच्यामुळे मग अजून अजून प्रॉब्लेमला आपण आपल्या आयुष्यात आकर्षित करायला लागतो. मग हे मुलाधार चक्र संतुलित कसं करायचं? तर बरेचसे उपाय आहेत. त्याच्यापैकी पहिलं आहे की प्राणायाम. जर तुम्ही प्राणायाम करत असाल तर तुमचं मुलाधार चक्र हे संतुलित होईल. दुसरं म्हणजे योगा आणि तिसरं म्हणजे ध्यानाद्वारे आपण हे चक्र संतुलित करू शकतो. तुम्हाला जर ह्याच्याबद्दल अधिक माहिती हवी असेल, तुमचे चक्र कोणते असंतुलित आहेत, संतुलित कसे करायचे याबद्दल गायडन्स हवा असेल तर बायोमध्ये दिलेल्या माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, जिकडे मी तुम्हाला अधिक मार्गदर्शन करू शकेल. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि चॅनलला फॉलो करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या भागात स्वाधिष्ठान चक्राच्या माहितीबद्दल. धन्यवाद.